Raigad Samrat प्रस्तुत वर्षात चौथे जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्था व Raigad Samrat news आयोजित राज्यस्तरीय गौरी गणपती सजावट स्पर्धा 2025.
नमस्कार. जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्था आणि रायगड सम्राट यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे हे चौथं वर्ष आहे की मी खरोखर पहिली गोष्ट की शंकरजी वायदंडे आणि माझ्या जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेचे सदस्य यांना धन्यवाद देतो की आपण घरोघरी जी सजावट होते, गौरा गणपतीची जी सजावट होते, या सजावटीसाठी आपण स्पर्धेचं नेहमी आयोजन करता आणि त्यातल्या त्यात 5 जण निवडायचे म्हणजे ही खूप कठीण गोष्ट असते, परंतु हे 5 नंबर आपण त्याच्यातून निवडतो आणि मग हे गणपती झाल्यानंतर आपण त्याचं बक्षीस वितरण करतो. तर मी नक्कीच सगळ्यांना विनंती करेन की आपण ह्या ऑनलाईन स्पर्धेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचे आणि आपल्या घरातली सजावट ही आपण त्याच्यावर सहभाग घेऊन त्याच्यावर टाकायचं आहे. नेटवर आपण व्यवस्थित ऑनलाईन पद्धतीने टाकायचे आणि या आमच्या स्पर्धेमध्ये आपण सहभागी व्हायचे आणि आपण इतरांना देखील याच्यात जास्त करून जागृत करायचे की आपल्या प्रत्येकाच्या घरात गणपती आल्यानंतर मग ते गरिबाच्या घरात असो, श्रीमंताच्या घरात असो, परंतु गरीबही तेवढ्याच पद्धतीनं आपल्या स्वखर्चाने ही सगळी तयारी करत असतो, ही देखील दाखवायची. तर नक्कीच आपण या सगळ्या स्पर्धेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचं एवढी विनंती करतो आणि सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.